नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील आश्रमशाळेत मुलींवर अत्याचाराचा प्रकार, पालक दबावाखाली, प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा. जत तालुक्यातील एका गावातील आश्रमशाळेतील चार ते सहा मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. पण याबाबत पोलीस ठाण्यात मात्र कोणतीही नोंद झालेली नाही. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असून मुलींचे पालक दबावाखाली असल्याचं समजतंय. तालुक्यातील एका आश्रमशाळेतील सांगलीसह सोलापूर जिल्ह्यातील मुले मुली शिक्षण घेत आहेत. या शाळेतील एकाने मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची चर्चा सुरू आहे. चार ते सहा मुलींवर अत्याचार झाल्याचं समजतंय. हा प्रकार दोन दिवसांपूर्वी उघडकीस आल्याचं सांगण्यात येत आहे. शाळेतील मुलींना घरी सोडण्यासाठी गेल्यानंतर पालकांच्या निदर्शनास ही बाब आली. दरम्यान त्या नराधमाला पालक व गावकऱ्यांनीही चोप दिल्याचं समजतंय. या प्रकरणाबाबत पोलीस मात्र अनभिज्ञ आहे. पालकांनी पोलिसात तक्रार केली नसल्याचं सांगण्यात येत आहे. संबंधितांना हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न चालवलाय, पण लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. काही समाज संघटनांनी लैंगिक अत्याचाराविरोधात आवाज उठवलाय, त्यामुळे हे प्रकरण चांगलंच तापणार आहे. यापूर्वीही शाळेत अत्याचार झाल्याची घटना घडली होती, पण ती परस्परच मिटवण्यात आली. त्यामुळे संबंधितांचं धाडस वाढल्याचं सांगितलं जात आहे. समाज कल्याण विभागानं या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी तालुक्यातून होतीये. याबाबत काहींनी लोकप्रतिनिधींनाही माहिती दिली आहे. राजकीय पक्षाचे नेतेही यावर मौन पाळून आहेत. मुलींचे पालकही दबावाखाली असल्याचं समजतंय. दरम्यान सनमडी येथील आश्रमशाळेत झालेल्या कथित गैरव्यवहार प्रकरणाची चौकशी करण्यासाठी आज सकाळी सात वाजेच्या सुमारास मोठ्या पोलीस फौजफाट्यासह समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी शाळेला भेट दिली. चौकशी दरम्यान शाळेच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावण्यात आले असून शाळेतील कामकाज तात्पुरते थांबवण्यात आले. यावेळी समाज कल्याण अधिकारी मॅडम व पोलीस अधिकाऱ्यांनी शाळेतील विविध नोंदी, कागदपत्रांची तपासणी केली. चौकशीसाठी शाळेतील कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. उपस्थित ग्रामस्थांनी यावेळी आपली नाराजी व्यक्त करत संतापही व्यक्त केला. या प्रकरणाची चौकशी सुरू असून अधिकृत माहिती लवकरच जाहीर केली असल्याचं समाज कल्याणकडून सांगण्यात आलं आहे.
सेकंड कोण आहे? दोन नंबर कोण आहे?
मी आहे, पण मला घरी त्यांनी सांगितलं.
मग साबळे सरांना सांगतो तुम्हाला.
साबळे सरला, हा, साबळे सर. परवा साबळे सरांना सांगितलं.
सन्मानित पुजारी दादा.
पुजारी कोण?
हा, बरं.
साबळे बंडा, बिराजदार देवाप्पा, अं, सावंत तानाजी रामचंद्र, सावंत महादेव ज्ञानू, नवगण वर्षा किशोर, कोळसे सारिका भीमराव. तुम्ही हे सोडून हे आपले रेग्युलर आहेत, teaching staff, non teaching.
ठीक आहे.
Kenchrao Shivaji Gopal.